वैशाली, मला एक सांग, हे आपल्याला साफ करून देणार ना?
हा, हो, साफ करून देणार. हं.
त्यामधलं कळतं म्हणून फार चांगली गोष्ट आहे.
हा.
कोकण कन्या.
<laughs> शोध.
हे कसं शोधायचं?
हे ना इथे हे हा लाल असलं पाहिजे.
लाल असलं पाहिजे? ओके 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 हां हां
आणि त्यांचे हे डोळे आहेत ना हे, ते पूर्ण असे ना ग्रीन सारखे दिसले पाहिजेत. बघा आता फ्रेश दिसतायत ना.
ओके ओके हां हां हां
काय असं जर असा ग्रे कलर झाला ना डोळ्यांचा की तो खराब झाला मासा.
हां हां
बघा जसा हा आहे.
बर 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 म्हणजे हा चांगला नाही का?
काय हा चांगला नाहीये. काय हे असा डोळा, ह्याच्या डोळ्यात फरक आहे बघा, हा डोळा काय आणि हा एक डोळा.
येस. हा एकदम फरक आहे. हा निस्तेज आहे आणि हा जास्त जिवंत आहे.
हा हा असं फ्रेश आहे हा पण.
फ्रेश आहे का?
तिलापिया.
तिलापिया.
तिलापिया या.
वैशाली निवडून घेते बर का, मस्त.
हा
With love and affection Vaishali is buying fish. Correct, excellent. Little
किती घालते ते.
अंदाज नाही बरं का, पण तू उल्काला खूप पकडू नको. याच्यातले 3 पीस ती जास्तीत जास्त खाऊ शकते. हां, बघा वैशाली ताई काय करता आहेत. सकाळचे मासे फ्राय केलेले आता फ्राय होत आहेत. हे फ्राय झालेले आहेत. शेगडी वेगळी एकदम भारी आहे का वैशाली?
हा तेच ना.
क्लासिक. जरा रेसिपी सांगते भारतीय लोकांना.
हा, सांगते ना, ही आमची कोकणी रेसिपी आहे.
हां, बर, मग फास्ट सांगायचं.
काय मासे फ्राय.
हां हां, फटाफट.
हे मासे आहेत.
I could not control myself, so I took it.
Don't control, it is completely decontrolled.
Yes.
Eat tilapia, African tilapia in Konkani style, made by Varsha Vaishali.
Vaishali.
मंडळी, फ्राईंग होताना असा आवाज आला तरच मासा टेंडर होणार आहे. Fish African and preparation Konkani cocktail होणार आहे कोकणचं आणि युगांडाचं. मंडळी, माझ्या समोर हे तीन तुकडे आले.
तीन तुकडे म्हणून नये, तुकडे हा अतिशय वाईट शब्द वापरतो.
नाही, हा कोकणात वापरलेला शब्द आहे, माशाचा तुकडा.
नाही.
माशाचा तुकडा खरा आहे ते.
बरोबर आहे की नाही?
हा, बरोबर आहे.
आता तुझे फोटो घ्यायचे नाही म्हणून आम्ही तुझ्याकडे कॅमेरा नाही नेत. अशा पद्धतीने मानकर कुटुंबीय आणि भाऊ तिलापिया कोकण पद्धतीने तयार केलेले खात आहे.
माझा नाही काढायचा माझा.
आता सोलकढीचा दुसरा राऊंड सुरू होत आहे आणि आम्ही टप्प्याटप्प्याने जेवणार आहोत.
मिळणार सोलकढी.
वाव.
अफलातून, एकदम टेस्टी.
मग चेहरा कसा केला जा मग जा.
बस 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 बस.
हा, मला दे.
आहे.
आम्ही दोघी बहिणी लाडक्या. खेळू झिम्मा ग झिम्मा ग गौराईच्या सणाला, घालू पिंगा ग पिंगा ग गौराईच्या सणाला.